मित्रांनो, महाराष्ट्रात सर्वसामान्याला आणि राजकीय नेत्यांना जगणं झालंय मुश्किल. गेल्या आठवड्यात तीन वेळा झालाय राज्यात गोळीबार. लोकप्रतिनिधीवरती भर पोलीस चौकीमध्ये, भर सभेत आणि सगळीकडे समोर असे होत आहेत गोळीबार. सर्वसामान्य नागरिकही धास्तावले. महाराष्ट्रात चाललंय बिहार राज. मित्रांनो, नेमकी काय अपडेट? शिवसेना नगरसेवक अभिषेक घोसाळकर यांच्यावरती मॉरिसभाई यांनी लाईव्ह येत गोळीबार केला आणि मुंबईत एकच खळबळ उडाली. यामध्ये शिवसेना युवा नेते अभिषेक घोसाळकर यांचा मृत्यू झाल्याने सध्या शिवसेना उद्धव ठाकरेंच्या गटात एकच खळबळ उडाली आहे. सध्या मुंबईत कोणाचं राज चाललंय, कोण या गुंडांना आश्रय देत आहे, गुंडांना कोण भेटत आहे, या अशा सगळ्या बातम्या येत आहेत. मात्र संजय राऊत यांनी सरकारवरती थेट निशाणा साधला आहे. महाराष्ट्रात नेमकं कोणा सरकार आहे? गेल्या पंचवीस वर्षामध्ये अशी राज्यात कधी स्थिती नव्हती. सर्वसामान्य नागरिकांना, नेत्यांना बाहेर फिरणं देखील मुश्किल झालंय. त्यामुळे असे गुंडाराज कधी संपणार असा सवाल संजय राऊत यांनी व्यक्त केला आहे. मित्रांनो, अशा घटना मुंबईत घडत आहेत, त्यामुळे सर्वसामान्य मुंबईकर देखील धास्तावले आहेत. या घटनेबद्दल आपल्याला काय वाटतं?